नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आता चालले सासरी.
बाळूमामा जेवलाय, शुक्रमामा जेवलाय.
थंडी लय वाजायली बघा पप्पा, थंडी.
हं? जुगडूमामा जेवलाय.
बस गेली वाटतं, लेट झाला. सव्वा सहाला जाते म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला?
ए सव्वा सहाला जाते सगळे. टायमिंग काय सव्वा तास.
सव्वा सहाची बस होती असं पप्पांचं म्हणणं होतं, पण मी त्यांना सांगत होती सहाला बस जाते, पण ऐकतच नव्हते पप्पा. ठीक आहे म्हटलं, तसंही उठायला थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळे बस स्टॉपला पोचायला उशीर झाला आणि बस चुकली आम्हाला. ग्रेशूचं स्कूल तर चुकलंच होतं. मग मी आठच्या बसने पर परत जायला निघाली. गेली तर ग्रेशूची तब्येत अचानक बिघडली. तिला सर्दी आणि खोकला इतक्या प्रमाणात झाला की तिचा अचानक आवाजच ब पूर्ण आवाजच तिचा बसला. मग त्याच्यामुळे तिला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं आम्हाला सकाळीच. मी फक्त इथून गेली, घरी नाश्ता बनवला आणि मग लगेच तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो आम्ही दोघं पण. आणि मग त्याच्यानंतर घरातलं बाकीचं ते सगळं रुटीन होतं. इथे ग्रेशू थोडंसं माझं शूट घेतली होती रात्रीचं, कारण तिला थोडं बरं वाटत होतं. दोन वेळची औषधं तिची का तिनं खाल्ली होती त्याच्यामुळे. आणि हे डेकोरेशनचं काम खूप मेहनत लागली आम्हाला. झाड बनवायचं होतं गणपतीचं डेकोरेशनसाठी, आणि इथेही पानं चिकटतच नव्हती. फेविक्विकनं चिकटून बघितली आम्ही, पण म्हणावी तशी आम्हाला ती वाटत नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही एक आयडिया केली की सुई आणि धाग्यानं ती पानं अक्षरशः आम्ही त्याला शिवली आणि मग त्याच्यानंतर ती बसली. तर बघ बघताना हे थोडंसं ऑड वाटेल, म्हणजे सुई धाग्याने कसं पॉसिबल आहे, पण ही खरंच सुई धाग्याने आम्ही ही सगळी पानं पूर्ण लावलेली आहे त्याला. आणि थोडा वेळ मी थोडा वेळ हे असं करून एक एक फांद्या ते एक फांदी मी असं घेऊन पूर्ण रात आम्ही म्हणजे अर्धी रात्र जागून हे केलं.
पावणे दोन वाजायला आलेत आणि डेकोरेशनचं थोडंफार झालं आहे. अजून काही फांद्या रेडी केली त्या वरती ठेवलेल्या आहेत. ग्रेशू झोपले त्याच्यामुळे मी खूप स्लो बोलते. तर बाकीचा व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करेन. उद्या मला गावाला पण जायचं आहे, बघू पॉसिबल होतं आहे की नाही. उद्याचा पण व्हिडिओ याच्यामध्ये कंटिन्यू होईल आणि मग त्याच्यानंतर बघू उद्याचं काय काय रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन.
काल मी व्हिडिओ थोडासा शूट केला होता. मी थोडे थोडे क्लिप ह्याच्यामध्ये ॲड करेन. मी काल काही जास्त व्हिडिओ बनवले नाही, त्याच्यामुळे थोडी थोडी क्लिप मी ॲड करत जाईन आणि असा एक व्हिडिओ तयार होईल हा डेकोरेशनचा, थोडंफार जी तयारी चालू आहे त्याचा. आणि घरातली सगळी कामं आवरलेत. आज उद्या मला बारसा आहे भावाच्या मुलाचा, तर उद्या मला गा आज गावी जायचं आहे. तसं माझं रोज येणं जाणं चालू आहे, तिकडची पण कामं इकडची पण कामं, डेकोरेशन सगळ्या गोष्टी आहेत. पण आज तिकडे मेन काम आहे, कारण उद्या पाळणा आहे, त्याच्यामुळे डेकोरेशन करायचं आहे. खरं तर आम्हाला डेकोरेशन बाहेरनं घ्यायचं होतं, माझ्या भावाचंच आहे डेकोरेशन, जे ग्रेशूच्या बड्डेला त्यांनी केलं होतं ते बाप्पा डेकोरेशन म्हणून. पण काय झालं आता पावसामुळे आम्हाला बाहेर व्यवस्थित ते डेकोरेशन करता येणार नाही, मांडव वगैरे घालून किंवा टेरेसवर पण होणार नाही. आणि मग हॉलमध्ये तेवढं मोठं डेकोरेशन केलं तर मग बसायला अडचण होईल बायकांना वगैरे, म्हणून त्यासाठी आम्ही डिस डिसिजन घेतला की भिंतीवर आम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं आम्ही डेकोरेशन करू घरच्या घरी. थोडं पण थोडंफार सामान मी आम्ही भावाचं घेणार आहे तिकडे.
डेकोरेशनचंच त्याचं. आणि थोडंफार मम्मी पप्पा मुंबईवरून घेऊन आले, तर आज रात्री ते डेकोरेशन करायचं आम्हाला. ग्रेशूचे पप्पा आज रात्री येणार आहेत गा गावी कामावरून येऊन ते फ्रेश होऊन नंतर घरी येतील तिकडे. मी आता जाणार आहे दोन वाजे दोन ते अडीचपर्यंत मला जायचं आहे. बघू भाऊ येतोय की मला बसनं जायचं आहे ते पण अजून कन्फर्म नाही आहे. त्याला मी आता कॉल करेन. घरातली सगळी कामं आवरलेत. मला बाहेर जायचं होतं सिटीमध्ये, तर तिकडे पण मी जाऊन आली. डेकोरेशनचं इकडं काम चालू आहे. आता थोडंफार जे काम आहे ते मी करते, कारण रात्री पण केलं होतं आणि जेवढी मला आता पानं लावता येईल तेवढी मी लावून घेते झाडाला. आता बारा वाजलेत. ग्रेशू येईल एक पंधरा वीस मिनिटामध्ये. ती आल्यानंतर बाकीचं तिचं आवरायचं आहे. तर पटकन मी लावून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
काकू एवढे काकू
त्या लहान तरी वेगळा झाला तो लय मोठं नसतं, लहान
लक्ष्मण ते दोन्ही ते सुरेश
लावेल होय, दुर्गी लागायची. दहा खाणू आणून शेतातनं म्हातारा आमचा घालायचा लय
दुडकी, वांगी, बावच्या.
त्यांच्या घरात पुरी कन्या गरीब म्या बी खालो होय, एवढ्या टेस्ट कन्या मक्याच्या.
पुरा एवढंच धाक असे ते ह्याच्या ह्यानं लावायचे असे तासून तासून
बाबा ते भाव करून खाल उतरणार तो वरण चढ
कोण?
पिरंगाळी म्हणजे
पिंगाळी होती पितळची.
अरे पितळ्याची ताटं सगळं फिरंगाळे होती
टाटा सगळं तसं कट नसता असा
म्हणजे कन्याची आमची.
हां,
कन्या निवत घाली यांची आई दोन ताटात
कट नसताय.
अरे जव जवानपणीच काय म्हणायचं.
आता म्हातारा आणि सगळा
दांडीच्या पाण्यात म्हातारा
काय म्हणजे काय तेवढा अहो
येवा कधी म्हटलीस
येवा बघतो यावा म्हणे.
जेवा जावा म्हणून
काय काय मग काय म्हणे येवा
काय काय हो म्हटलीस?
काय काय म्हणायचीस मग?
जाय येवा जाय म्हणून आता काय म्हणायचे?
काय म्हणायचीस?
येवा हो.
आम्ही मग
तसं नव्हे.
होय होय, आम्ही का वाडी का घाडी.
हो. ए, आता काय म्हणायचे का?
ते वाढतं का कोण जेवलंय?
काय ती माझी आठवण नाही.
काय सांग की काय
बोलवी असेल नाही ग तुम्हाला, तुला आठवण आहे?
काय बोलायचं सांग की.
मलाही माहित नाही बाबा.
ही तर सगळ्यात मोठी ना.
ये जा ये जा म्हणजे काय ऐकू बाई, कुठलं देव नाही.
मग
हे म्हातारीच वाडी यातनं नाही
म्हातारी वाडी ती.
ती जेवायला वाढायची ना आवाज.
यात नाही नाही नाही.
आता अजून आमच्या नजरेत म्हातारा बशेब अजून ते बघ मेल्या बशेब बघ तिथे कोपऱ्यात एक तर दोन नाही ते अजून आठवण ते माझ.
तेव्हाच्या ह्याच्यात हे नव्हतं रे, बायकांनी वाढत, आयाच वाढत होत्या.
त्याचा माणूसच गुण नाही आमच्या घरामध्ये.
आणि तुम्ही आणि त्याच्यात आणि त्याची मस्करी करता नाही तू
डेकोरेशनचं काम अर्धवट झालंय.
आम्ही
पहिला.
जरासा जरा साधारण खार, जास्त लागे ना खार.
अगं तो आले तर तुला सांगतो.
भाऊ आला नाही, त्याला दुसरी काही कामं होती त्याच्यामुळे तो आला नाही. मग मी बसनंच ग्रेशूला घेऊन गेली गावी. गावी गेल्यानंतर चहा वगैरे घेतला. जेवण वगैरे आम्ही इथंच करून गेलो होतो, कारण वेळ झाला होता त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं मी इथं जेवण वगैरे करून येते. गावी गेल्यानंतर चहा वगैरे घेतला, काका काकी आलेले, सगळ्यांसोबत गप्पा मारत बसलेलो. तर आत्ता वाजले सव्वा अकरा. ग्रेशूचे पप्पा जॉबवरून डायरेक्ट इकडे आले. तर आता आम्ही डेकोरेशन करतोय, थोडंफार झालं आहे, अजून थोडंफार करायचं आहे. ग्रेशू पण आहे, तिचं काहीतरी वेगळंच काहीतरी चालू आहे, मस्ती आहे ती. आणि थोडंसं सामान कमी पडले, ते आणायला गेली ती लोकं. इथं भावाचंच आहे डेकोरेशनचं, तर तिथलं सामान आणायला गेले. तर आता वरती टेरेसवर रूम आहे, तिथे सगळं सामान आहे. तर मला हे करू नको रे, खराब करू नको. तर आता किती वेळ लागतोय बघूया, कारण उद्याच आहे पाळणा, त्याच्यामुळे आत्ता पूर्ण कंप्लीटच करून आम्हाला झोपायचं आहे. आणि हिला झोप म्हटल्यावर ही झोपत नाही, मस्ती करते है ना.
चला डेकोरेशन करून घेतो आणि पूर्ण झाल्यानंतरच व्हिडिओमध्ये.
गावाकडचं जर काही बेस्ट वाटत असेल ना मला, तर ते सगळ्यात भारी ती एक गोष्ट म्हणजे तिकडची माणसं. कारण जेव्हा पण आम्ही जातो ना तेव्हा छान गप्पा वगैरे मारतो, इतका भारी टाईम जातो की कळतच नाही कसा वेळ गेला. तर असंच आमच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि ग्रेशूचे पप्पा आल्यानंतरच मग बाकीच्या डेकोरेशनला मी सुरुवात केली. फक्त बेस ठेवला होता लावून आम्ही, म्हणजे स्टँड लावून फक्त पडदा वगैरेच तो ग्रीन कलरचं हे एवढं लावलेलं आम्ही. बाकीचं सगळं ग्रेशूचे पप्पा आल्यानंतरच केलं. जेवणं वगैरे केली. त्याच्यानंतर ते त्याच्यानंतर आम्ही करायला घेतलं. इथे आत्या, आई, पप्पा, मम्मी सगळेजण झोपले होते. मम्मी थोडा वेळ जागी होती. नंतर तिला म्हटलं झोप जाऊन, कारण सकाळी पण दगदग होणार. ग्रेशूला पण झोपवलं नंतर मी. आणि मग आम्ही हे तीन वाजेपर्यंत केलं. खूप उशीर झाला आम्हाला हे सगळं करायला. बघताना खूप इझी वाटतं, पण करताना तेवढ्याच गोष्टी डिफिकल्ट होत्या, कारण ह्या सगळ्याची आपल्याला सवय नसते. आणि जो माझा भाऊ डेकोरेशनचं काम करतो तो हे सगळं केला असता, त्याला एवढा वेळ लागला नसता. पण गणपतीचे मांडव वगैरे त्याला ऑर्डर होत्या, त्याच्यानंतर काही बड्डेची ऑर्डर होती त्याला, त्याच्यानंतर वारशाच्या ऑर्डर होत्या, त्याच्यामुळे हे सगळं आम्हालाच करावं लागलं. सामान फक्त त्यांनी दिलं आणि मग आम्ही तीन वाजेपर्यंत जागून हे सगळं केलं. आणि तीन नंतर मी, माझा भाऊ रणजित आणि हे ग्रेशूचे पप्पा, आम्ही तीन नंतर मग झोपलो. आणि सकाळी पण परत लवकर उठून बाकीची सगळी कामं होती, स्वयंपाकाची तयारी होती, सगळ्या गोष्टी होत्या. तर अशा पद्धतीने हे काम झालेलं. आणि कमी वेळेत जेवढं आम्हाला करता येईल तेवढं छान करण्याचा मी प्रयत्न केला. खूप डोक्यात वेगळे प्लॅन होते, पण ते सक्सेस झाले नाही पावसामुळे. पण काही हरकत नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. ग्रेशूचं पण असंच घरगुती झालं होतं आणि पिलूचं पण असंच होतं आहे. सो डेकोरेशन तुम्हाला नेक्स्ट भागामध्ये बघायला मिळेल.